नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण 3 ते 3 टिपक्यामध्ये अगदी नवीन अशी स्वस्तिकची रांगोळी काढणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यासाठी इथे मी 3 असे टिपके करून घेतलेले आहे, 3 ते 3. आता या टिपक्यांना मी अशा पद्धतीने जॉईंट करणार आहे. तर सरळ अशी मी लाईन करून घेते. आणि पुन्हा अगदी आडवी अशी लाईन करून घेणार आहे. अशी स्वस्तिक मी इथे तयार करून घेते. अशा पद्धतीने. आता सर्वप्रथम मी याला असे वक्र करून घेते. त्यानंतर हळूच असे डिझाईन तयार करून घेते. पुन्हा इकडेही अगदी तसेच थोडंसं वक्र करून घेणार आहे. त्यानंतर असे डिझाईन मी यामध्ये करून घेत आहे. अशा पद्धतीने अशा पद्धतीने स्वास्तिक मी इथे काढून घेतलेली आहे. त्याला असे हे डिझाईन करून याच्यामध्ये मी रेड कलर असा भरून घेत आहे. सर्व याच्यामध्ये मी रेड कलर असा भरून घेणार आहे.
इथे मी रेड कलर भरून घेतलेला आहे. आता इथे मी अशी डिझाईन तयार करून घेते. इथल्या ह्या मध्ये मध अगदी याला असे जॉईंट करून घेणार आहे. पुन्हा इकडेही अगदी तसेच. पुन्हा इकडनेही अगदी तसेच करून घेणार आहे. अशा पद्धतीने. आता इथे मी ह्या टोकावरती एक छोटासा असा डॉट देऊन घेणार आहे. अगदी चारही कोपऱ्याला मी असा एक डॉट देऊन घेणार आहे. त्यानंतर दोन्ही साईडने असे फुलाचे आकार मी करणार आहे. त्यानंतर वरती इकडे इकडे आणि हे असे. ही रांगोळी तुम्ही देवासमोर आणि दरवाजातही काढू शकता. अशा पद्धतीने आपले हे फ्लावर काढून झालेले आहेत. यामध्ये मी असा कलर भरून घेते. थोडासा येल्लो आणि थोडासा रेड.
अशा पद्धतीने या फ्लावरमध्ये मी असा लाल आणि पिवळा कलर भरून घेतलेला आहे. आता व्हाईट कलरने मी इथे अशी थोडीशी मध्ये स्प्रेड करून घेणार आहे. अशा पद्धतीने इथे मी व्हाईट कलर असा भरून घेतलेला आहे. आता यावरती मी इथे असे डॉट करून घेणार आहे. पुन्हा त्याच साईडने दुसरा पण एक डॉट करून घेते आणि त्याच्यावरती एक. अशा पद्धतीने हे डॉट देऊन झालेले आहेत. यामध्ये मी हळूच असे बोटाने टॅप करून घेणार आहे.
अशा पद्धतीने इथे मी लाल आणि पिवळे असे डॉट करून घेतलेले आहे. मधोमध मी असे एक आणखी डॉट देऊन घेते, त्यामध्ये रेड कलरचा असा डॉट देऊन घेते. आता हे असे मी इथे हळूच असं डॉट करून हे टाकलेले आहे ते डिझाईन, त्याला मी असे टिपके देऊन घेते. अशी ही आपली नवीनच स्वस्तिकची रांगोळी कंप्लीट झालेली आहे. ती तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून मला नक्की कळवा. आणि ही रांगोळी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवीसमोर किंवा बाहेरही तुम्ही काढू शकता दरवाजासमोर. आवडल्यास लाईक करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.